नमस्कार मित्रांनो, आपल्या Marathi Technical Channel आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्वात प्रथम अपडेट मिळायला सुरुवात होतील. तर मित्रांनो, पशुसंवर्धन योजनेअंतर्गत ज्या काही लिस्ट लागणार होत्या त्या लिस्ट अद्याप काही लागलेल्या नाही आहेत. आणि मी परत एकदा कस्टमर केअरशी बोललो आहे, जे काही पशुसंवर्धन योजनेअंतर्गतचे काही कस्टमर केअर अधिकारी असतील किंवा जे काही कर्मचारी असतील त्यांना बोललो आहे की कदाचित कधी यादी लागतील किंवा कशा प्रकारची प्रोसेस असणार आहे त्याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघितलेली आहोत. जी काही क्लिप आहे ती परत एकदा आपण या व्हिडिओमध्ये अपलोड केलेली आहोत. तर नक्की या व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला पण एक महत्त्वाची माहिती कळेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
नमस्कार. महाराष्ट्र शासन पशुसंवर्धन विभाग आणि भारत फायनान्शियल इन्क्लुजन लिमिटेड यांच्या संयुक्त विद्यमाने मुख्यमंत्री पशु स्वास्थ्य योजनेअंतर्गत महापशुधन संजीवनी सेवा केंद्रामध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार, महापशुधन संजीवनी सेवा केंद्रामध्ये आपले स्वागत आहे. गोकुळ बोलतो, कशा प्रकारे सहायता करू शकतो?
सर, पशुसंवर्धन योजनेअंतर्गत जे काही पात्र लाभार्थी आहेत ना, त्यांच्या लिस्ट ह्या तेरा तारखे रोजी लागणार होत्या, त्याच्यानंतर चौदा तारखेला लागतील अशा प्रकारचं बोललं जात होतं.
हां.
पण एच
सर, चौदा चौदा तारीख असं नाही सांगितलेलं सर, म्हणजे आमच्याकडून सांगण्यात आलं होतं का?
हा बोललो होतो, म्हणजे तेरा तारखेला रविवार होतं ना, त्याच्यामुळे चौदा तारखेला पंचायत समितीला पंचायत समितीला जा म्हणे, तिथे लिस्ट लागतील.
हो हो.
पंचायत समितीला जाऊन आलोय, तिथे कोणतीच प्रकारच्या लिस्ट लागल्या नाहीत.
हां सर, त्याच्यावरती अजून प्रोसेस चालू आहे सर, काम चालू आहे अजून, म्हणजे त्यांनी स्पेसिफिक अशी डेट वगैरे दिलेली नाही.
म्हणजे नाही, म्हणजे आम्हाला आम्हाला पण कळायला पाहिजे की नेमकं किती दिवस लागतील, चार दिवस, दोन दिवस, म्हणजे एकदा कन्फर्म काही सांगाल का?
सर, कन्फर्म सांगण्यासाठी सर त्यांनी डेट दिलेली नाही आहे अजून.
हा का?
तर डेट जर ज्यावेळेस डेट देतील ना त्यावेळेस आपल्याला पोर्टलवर दिसून येईल सर तिथे.
ते पोर्टलवरती किंवा ए एच महाबीएम जो काही ॲप्लिकेशन आहे त्याच्यावरती देण्यात आलेले की टार्गेट उपलब्ध नसल्याने अंतिम पात्र याद्या संकेतस्थळावर काही उपलब्ध करून देण्यात आल्या नाहीत.
हो हो हो.
म्हणजे सर आपल्याला हेच म्हणायचं आहे की जे काही मतलब म्हणजे जे काही हे पशुसंवर्धन योजनेअंतर्गत जे काही पात्र लाभार्थी आहेत ना, त्यांची लिस्ट जे काही आहेत म्हणजे ती एकतर पोर्टलवरती किंवा आपल्या ए एच महाबीएम ॲप्लिकेशनवरती ती अपलोड केली जातील का?
हो. नाही सर, पंचायत समितीलाच लागते यादी आणि जर यादीमध्ये आपलं नाव असेल तर आपल्याला कॉल किंवा एस एम एस करून कळवलं जातं सर.
हा ना, तेच ना, मग कॉल किंवा एस एम एस तुमची पात्र किंवा तुमची निवड झाली म्हणून.
हो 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 असा मेसेज किंवा आपल्याला कॉल येईल सर पंचायत समितीमधून.
पंचायत समितीला गेलो होतो, विस्तार अधिकाऱ्यांना बोललोय, पण ते काही भेटले नाहीयेत. ते वाटतं सुट्टीवरती होते वाटतं ते.
ठीक आहे. सध्या सर म्हणजे यादीचंच काम चालू आहे. एक अजून जसं सांगता येणार नाही सर, म्हणजे स्पेसिफिक डेट एखादी सांगता येणार नाही आपल्याला की या डेटला लागेल म्हणून, पण एक दोन तीन दिवसात.
म्हणजे हा ना, एक तर एक तर म्हणजे कसं आहे माहिती आहे का, हे कन्फर्म कळालं ना म्हणजे शेतकऱ्यांना पण कळतं की या दिवशी लागणारे, एकतर तारीख तारीख वाढवली जात आहे आणि त्याच अंतर्गत अशा प्रकारच्या कोणत्या सूचना दिल्या जात नाहीत ना.
हो हो बरोबर आहे सर.
त्या
अजून म्हणजे डेटच दिलेली नाही सर, आमच्यापर्यंत पण डेट आलेली नाही अजून. आल्यानंतर सर आपल्याला कळवण्यात येईल सर.
बरं, ओके ओके. तरी कदाचित म्हणजे अशा म्हणजे आसपास एक दोन दिवसाच्या आतमध्ये लागतील अशा काही प्रकारच्या माहिती मिळतील म्हणजे थोडक्यात.
हो, एक दोन तीन दिवसामध्ये लागण्याचे सर आहेच.
ओके ओके ओके, चालेल चालेल.
ठीक.
ओके, thank you.
धन्यवाद सर कॉल केल्याबद्दल.
हो, ओके, thank you, धन्यवाद धन्यवाद.
आपला दिवस शुभ जावो.
तर मित्रांनो, ही जी काही क्लिप आहे तुम्ही बघितली असाल. तर मित्रांनो, या क्लिपमध्ये काय म्हणतात की तारीख अजून काही फिक्स झालेली नाही आहे, म्हणजे अद्याप एक दोन दिवस किंवा दोन तीन दिवस अशा प्रकारे सुद्धा लागू शकतात. आणि याच अंतर्गत आपण विस्तार अधिकारी यांच्याशी सुद्धा बोलणं करून घेणार आहोत. मी कालच म्हणजे चौदा तारखेला सुद्धा जाऊन आलो होतो आणि याच अंतर्गत जी काही प्रोसेस असेल ती तुम्हाला मी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून ती प्रोसेस देण्याचा प्रयत्न करत आहोत मित्रांनो. म्हणजे जी काही खरी प्रोसेस आहे तीच देण्याचा प्रयत्न करत आहे. अशा प्रकारचं कोणतंच खोटं किंवा खोटं किंवा अफवा वगैरे आपण पसरवलं पसरवलं जात नाही आहे, जेणेकरून की आपण जी काही गोष्ट आहे ती खरी आहे ती गोष्ट मांडण्याचा प्रयत्न आपण व्हिडिओच्या माध्यमातून करत आहोत. ज्या दिवशी लिस्ट ही अपलोड करण्यात येईल किंवा एस एम एसद्वारे कळवण्यात येईल तर त्या प्रकारचा जो काही अपडेट असेल तो आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत कळवलं जाईल. एक महत्त्वाचा मुद्दा जो काही असेल, महत्त्वाची जी काही अपडेट येईल अपडेट असेल ती देण्यात येईल. तर अशा प्रकारचा एक आपण महत्त्वाचा हा व्हिडिओ बघितलेला आहोत. तर आपला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या शेतकरी बांधवांना नक्की शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांना एक महत्त्वपूर्ण माहिती कळेल. आणि आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.